वाडेकर साहेब, आपण उमेदवार आहात, तर या निवडणुकीकडे कसं पाहत आहात आपण?
252 मतदारसंघातून, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून जे बहुजन समाज पार्टीतर्फे मला जे उमेदवारी बहन कुमारी मायावती यांनी बहाल केली, त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचा आभार आहे आणि सर्व मतदारसंघातील सर्व सुज्ञ मतदारांना मी विनंती करतो की बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार म्हणजे मी दत्ता वाडेकर यांचं माझं चिन्ह आहे हत्ती. हत्तीच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं. आमची पार्टी ही समतामूलक विचारधारेची असून हा मानवतावाद आमचा विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही समतामूलक व्यवस्था घडवण्याच्या प्रयत्नातून आम्ही हे बहुजन समाज पार्टीचं काम करतो. मान्यवर कांशीराम साहेब असे म्हणतात, जिनको जाति के आधार पर तोड़ा गया है उन सबको इकट्ठा कर कर हम इस देश का हुक्मरान बनाएंगे, असे म्हणणारे मान्यवर कांशीराम साहेब, त्यांच्या विचाराला अनुसरूनच आजपर्यंत आम्ही काम करतो आणि दलित, शोषित, पीडित, वंचितांसाठी आमचं काम आहे. हे आमचं आंदोलन असून हे आंदोलन आम्ही असंच अहोरात्र पुढे नेणार आहोत. हे निवडणूक आमचं एक माध्यम आहे, असं आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते याच विचारधारेने पुढे जात बहुजन समाज पार्टी मोठी होईल आणि मतात कन्वर्ट होईल, यासाठी सर्व कार्यकर्ता जिल्हा युनिट प्रयत्नशील असून मी पुन्हा एकदा या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की हत्ती समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. आज बहुजन समाज पार्टीच्या 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय दत्तात्रय वाडेकर साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून पंढरपूरच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचारासाठी फिरत असताना खूप मोठ्या अशा पद्धतीने चांगला म्हणजे प्रतिसाद आम्हाला पब्लिकमधून दिसून येत आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, या निवडणुकीत अतिशय धनदांडगे, जातदांडगे, पैसेवाले उमेदवार या सर्व प्रस्थापित मनुवादी पक्षातून उभा राहताना दिसत आहेत आणि बहुजन समाज पार्टीने मात्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघात उमेदवार उभा करायचे प्रयत्न केले, परंतु 267 उमेदवार आपले उभा आहेत. एक नंबरचा महाराष्ट्रात उमेदवार देणारा राष्ट्रीय पक्ष म्हणून बहुजन समाज पार्टीकडे आज बघितलं जात आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करत असताना मी भालचंद्र कांबळे, सोलापूर जिल्हा प्रभारी, माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 विधानसभेचे म्हणजे उमेदवार उभा करताना आम्ही सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केलेला आहे. तिथं पंढरपूर आणि अक्कलकोट विधानसभेत ओबीसी उमेदवार आम्ही दिले. अक्कलकोट दक्षिणमध्ये ओबीसी दिला, अक्कलकोटमध्ये मुस्लिम दिले, पारशीला मातंग समाजाचा कार्यकर्ता दिला आणि आपल्या जवळचाच माढा विधानसभा मतदारसंघ, तिथं मराठा उमेदवार दिला. अशा पद्धतीनं सर्व सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग, जसं की बहीण मायावतीजींनी देशभरामध्ये SC, ST, OBC, minority आणि धार्मिक अल्पसंख्याक या सगळ्यांनाच एकत्र करून या देशाचं शासनकर्तं बनावं या लोकांनी, बहुजनांनी, या उद्देशानं जे काम चालू केलं होतं तो आम्ही या ठिकाणी करायचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही मतदारसंघामध्ये जात असताना एक चांगल्या पद्धतीनं आमचं अपील म्हणजे आमचं मत जनतेपुढं मांडण्याचा प्रयत्न आम्ही पत्रकाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं भाजपसारखा पक्ष की जो 2014पासून सत्तेत आला आणि भारतीय संविधानाच्या बिलकुल विरोधात काम केलं आणि त्याचा परिणाम म्हणून देशामध्ये सगळ्याच संस्था ज्या आहेत, स्वायत्त संस्था देशाच्या संविधानाने निर्माण केलेल्या सगळ्या अडचणीत आलेल्या आहेत, लोकशाही धोक्यात आलेली आहे. आता हे मतदान जे आहे हे मतदान सुद्धा आमिष दाखवून, भय दाखवून अशा पद्धतीनं सुरू आहे. परंतु आम्हाला या देशातली लोकशाही निरोगी ठेवायची आहे, संविधान मजबूत करायचं आहे आणि संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी बसपा बहुजन समाज पार्टी ही महाराष्ट्राच्या विधानभवनावर सत्तास्थानी आली पाहिजे, हा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतोय. आम्ही सगळेच कार्यकर्ते त्या मार्गात आहोत. आम्ही या पंढरपूर 252 पंढरपूर विधानसभेत आमचेच कार्यकर्ते दत्ता वाडेकर साहेब यांना उमेदवारी देऊन सगळे कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेलो आहोत. या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींना अपील करतो की आपण सर्वजण महाराष्ट्रात जिथं तुम्ही ऐकत असाल तिथं तिथं आमचा हत्ती हा 2 नंबरच्या, 3 नंबरच्या, 4 नंबरच्या राष्ट्रीय असल्यामुळं ठिकाणावर आहे, पण पंढरपूरमध्ये 2 नंबरवरती हत्ती चिन्ह आहे. तर आपण मतदार बंधू भगिनीनं 2 नंबरवरच्या हत्ती चिन्हासमोरचं बटन दाबून बहीण मायावतीजींचा हात मजबूत करा. आपला बहुजन समाज पार्टीचा म्हणजे तुमचा गोरगरिबांचा उमेदवार आमदार बनवा आणि आपल्या नशिबाची जी काय काळाकुट्टा अंधार नशिबात तुमच्या सगळ्यांच्या आलेला आहे तो त्यात उजेड निर्माण करा, सत्ताधारी बनवा, एवढीच अपील करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत, माझं म्हणणं थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
जय भीम. मी लक्ष्मण शंकरराव सोनकांबळे, बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता, आपणा समोर या चॅनलच्या माध्यमातून आलेलो आहे. माझी भूमिका ही आहे की या देशामध्ये धार्मिक दहशतवाद वाढवलेला आहे. धार्मिक दहशतवादाला तोंड देण्याच्या अनुषंगानं बहुजन समाज पार्टी गेली 40 वर्षापासून कार्यरत आहे आणि या कार्यरत असलेल्या पक्षाला या देशातल्या धार्मिक दहशतवादाला बळी पडलेल्या लोकांनी मदत करावी अशी पद्धतीची मी विनंती करतो आणि आपलं बहुमोल मत हे दत्ता वाडेकर यांच्या नावासमोरील हत्तीचं बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो. जय भीम, जय हिंद.